तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र, मी आपला नितीन अग्रवाल आणि आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनल भारत का लाल NK अग्रवालमध्ये आणि तसेच फेसबुक पेज NK अग्रवालमध्ये. तर मित्र, 2 दिवस अगोदरच मी व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती दिली होती. तुमच्या परभणी जिल्ह्यातील आणि सोबतच आत्ताच्या धाराशिव जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भात अपडेट दिली होती. जे शेतकऱ्यांनी लढा लढला होता त्यांच्या लढ्याला जे यश मिळालं होतं त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं की जवळपास आता परत पीक विम्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट 2 ते 3 व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. काल व्हिडिओ बनवणं शक्य नाही झालं मित्रांनो, त्यामुळे आज सकाळी व्हिडिओ बनवत आहे. तर मित्र, या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा अमरावती जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भात म्हणजे फळपीक विम्यासंदर्भात माहिती घेणार आहोत आपण. आणि या व्हिडिओच्या नंतर 2-4 दिवसाच्या आत परतच 2024 रब्बी आणि 2024च्या राहिलेल्या खरीप हंगामातील जे शेतकरी आहेत पीक विमा संदर्भात त्यांच्याकरिता सुद्धा एक व्हिडिओ आणणार आहे लवकरच. तर मित्र बघूया या व्हिडिओमध्ये अमरावती विभागातील फळपीक विम्यामधले कोणते कोणते पिकं, कोणते शेतकरी, किती संख्या या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्र, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अंबिया बहार 2024 करिता अमरावती जिल्ह्यामधील जवळपास 3910 म्हणजे 4-1 हजार शेतकऱ्यांकरिता 18 कोटी 18.25 कोटी 18 कोटी 30 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे मित्रांनो. ज्यामध्ये कंपनीने केळी या पिकाकरिता 12 महसूल मंडळांमध्ये, संत्रा या पिकाकरिता 45 महसूल मंडळांमध्ये, तसेच मोसंबी या पिकांकरिता 10 महसूल मंडळांमध्ये हवामान धोके या ट्रिगरच्या अंतर्गत मंजूर केलेला आहे मित्रांनो. ज्यामध्ये एक शेतकऱ्याची संख्या पाहणार आहोत आपण. 138 शेतकरी जे आहेत ते केळी उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्याकरिता 91,39,000 रुपये. तर मोसंबी उत्पादक शेतकरी हे 46 आहे, त्यांना 11 लाख रुपये 62 हजार रुपये, 11,62,000 रुपये. आणि उर्वरित सर्वात जास्त म्हणजे 3726 शेतकरी जे आहेत संत्रा उत्पादक शेतकरी आहेत मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांकरिता संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकरिता 17 कोटी 27 लाख रुपये असे जवळपास 3910 शेतकऱ्यांकरिता 18 कोटी 30 लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्र, फळपीक विमा संदर्भात या अगोदर सुद्धा काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली आहे आणि ही जी नुकसान भरपाई ही लवकरच वाटप चालू होणार आहे. ज्यापैकी जवळपास 25 तारखेपासूनच म्हणजे मंगळवारपासूनच काही शेतकऱ्यांना या भागातील काही तालुक्यातील काही महसूल मंडळांमध्ये काही सज्जामध्ये या विम्याचं वाटप व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर मित्र हो, ही होती अमरावती भागातील अमरावती जिल्ह्यातील काही फळपीक विमाधारक जवळपास 4000 शेतकऱ्यांकरिताची महत्त्वपूर्ण अपडेट मित्रांनो. आणि आपल्याला सांगितल्याप्रमाणे लवकरच रब्बी 2024 आणि खरीप 2024 सोयाबीन आणि हरभरा या पिकासंदर्भातली प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्व शेतकरी बांधवांकरिता एक महत्त्वपूर्ण आणि गुड न्यूज घेऊन येणार आहे मित्रांनो लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, आशा करतो की आपणा सर्वांना ही जी माहिती आहे फळपीक विमा संदर्भातली अपडेट ही सुद्धा महत्त्वपूर्ण वाटली असेल. तर मित्र, अशीच माहिती वेळोवेळी आपणापर्यंत मला पोहोचवता येईल याकरिता माझ्या यूट्यूब चॅनल भारत का लाल NK Agarwal आणि फेसबुक पेज नितीन अग्रवाल याला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा मित्रांनो. आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना पोहोचवेल, त्यांना मिळेल याकरिता हा व्हिडिओ सुद्धा त्यांच्यापर्यंत सर्वदूर शेअर करा मित्रांनो. तर मित्र, या व्हिडिओमध्ये इतकेच थांबूया आणि लवकरच मिळूया तुमच्या सर्वांच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सोयाबीन आणि रब्बीच्या हरभऱ्याच्या 2024च्या पीक विम्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.